नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण काय शिकणार आहोत हे तुम्हाला हेडिंग बघून लक्षात आलंच असेल की आपण आज काय शिकणार आहोत. तर आज आपण शिकणार आहोत study motivation व्हिडिओज. तर आता अभ्यास करताना कंटाळा येतो का? सर्वांना कंटाळा येतो असं नाहीच, कोणाकोणाला अभ्यास करताना कंटाळा येतो किंवा एकाग्रता टिकत नाही. मग हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी, ज्यांना अभ्यास करताना कंटाळा येतो किंवा एकाग्रता टिकत नाही. चला तर एकत्र मोटिवेशन घेऊया आणि अभ्यासाला लक्ष केंद्रित कसं करायचं हे आपण आता बघूया. तर study motivation व्हिडिओजमध्ये नंबर 1 आहे why you should study. Remember, your studies are not just about exam. They are about your future, your dreams and your life. आता अभ्यास म्हणजे फक्त परीक्षेसाठी नसतो, तो तुमच्या भविष्यासाठी आहे, तुमच्या स्वप्नांसाठी आहे. आजचा प्रत्येक मिनिट तुम्हाला यशाच्या जवळ नेतो. तर अभ्यास काय, आपल्याला वाटतं की हा ठीक आहे, परीक्षा आली तेव्हा आपण अभ्यास करूया. पण अभ्यास काय असतो की हा आपला फक्त परीक्षेसाठी नसतो, तो आपल्या भविष्यासाठी, आपल्या स्वप्नांसाठी जो असतो तो आपल्याला अभ्यास करायचा असतो. आणि अभ्यास करताना म्हणजे प्रत्येक मिनिटाला जे आहे तो प्रत्येक जो मिनिट आपला आहे तो एक एक मिनिट आपल्यासाठी महत्त्वाचा असतो. तर आपल्याला जे आहे अभ्यास करताना लक्ष देऊन, लक्ष केंद्रित करून आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर if you study today, you will shine tomorrow. जर तुम्ही आज हा स्टडी केली तर जो पुढचा दिवस आहे ते तुमचे शाईन होतील. तर त्यामुळे आपल्याला आज जे आहे ते हार्डवर्क आपल्याला करायचं आहे. Number 2, when you feel lazy. आपल्याला केव्हा केव्हा काय होतं की लेझीनेस वाटतं की हा, तर तेव्हा काय, there will be days when you don't feel like studying, that's okay, but don't stop. Do something small, but do it daily. कधीकधी अभ्यास करायची इच्छा होत नाही, पण आपल्याला तिथे थांबायचं नाही. थोडं का होईना पण रोज रोज आपल्याला थोडं थोडं हळूहळू करत आपल्याला स्टडी करायची आहे. यश हे जे आहे आपल्याला हळूहळू मिळतं, अचानक नाही. त्याच्यामुळे रोज आपल्याला हळूहळू का होईना थोडी थोडी स्टडी आपल्याला करायची आहे. नंबर 3, फोकस टिप्स जे आहेत आपल्या, keep your phone away while study. अभ्यास करताना आपल्याला फोन लांब ठेवायचा. Make a small study plan every morning. मॉर्निंगला तुमचं थोडी का होईना स्टडीचा तुमचा प्लॅन असायला पाहिजे. Take 5 minute break after every 30 minutes. तुम्हाला प्रत्येक 30 मिनिटनंतर तुम्ही 5 मिनिटाचा जो ब्रेक आहे तो तुम्ही घेऊ शकता, जर कंटाळा आला असेल तर. Remember your goals before starting. पहिले तुमचे जे गोल्स आहेत ते करायचे आहेत, त्याच्यानंतर आपल्याला स्टार्टिंग करायचे आहे. लक्ष केंद्रित ठेवण्यासाठी जे आहे डिसिप्लिन सर्वात महत्त्वाचं आहे, कारण की फोकस म्हणजे रोजच्या छोट्या सवयी. जर रोज आपण छोट्या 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 सवयी लावत गेलो, करत गेलो तर आपल्याला ते डिसिप्लिन लागून जाते. Number 4, power of hard work. आता हार्डवर्कची पॉवर काय? Success doesn't come from luck. Success हे लकमुळे आपल्याला मिळत नाही. It comes from consistency. आपल्याला त्याच्यासाठी कन्सिस्टन्सी ठेवावं लागतं. Every chapter you complete, every note you write bring you closer to success. यश नशिबाने नाही तर आपल्याला प्रयत्न त्याच्यासाठी करावा लागतो. दररोज थोडासा अभ्यास एक दिवस मोठं यश आपल्याला देतो. दररोज आपल्याला थोडा थोडा का होईना अभ्यास आपल्याला करायचा आहे, ज्याच्यामुळे ते आपल्याला यश मिळू शकतं. Number 5, motivational. Don't stop until you are proud. Dream big, work hard and study like your future depends on it, because it does. आता अभ्यास म्हणजे तुमच्या यशाची गुरुकिल्ली आहे. आपल्याला थांबायचं नाही आहे, प्रयत्न आपल्याला करत राहायचं आहे. थोडं थोडं का होईना रोज आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला करायचं आहे, ज्याच्यामुळे काय होईल की थोडं थोडं थेंब, आपण बोलतो ना थेंब थेंब तळे साचे, त्याच्यामुळे थोडं थोडं आपण जर करत गेलो तर एक दिवस काय होईल की आपल्याला मोठं यश त्याच्यामध्ये मिळू शकतं. तर हे जे आहे आपल्या स्टडीमध्ये आपल्याला खूप जणांना कधी कंटाळा येतो, एकाग्रता टिकत नाही, पण आपल्याला एकसारखं कंटिन्यू नाही करायचं आहे, थोडं थोडं करायचं आहे. थोडा अर्धा तास केला, ब्रेक घेतला किंवा आपल्याला आवडणारं थोडंसं एखादं गाणं ऐकलं, तर असं करत करत आपल्याला थोडा थोडा का होईना अभ्यास आपल्याला हा करायचा आहे. तर यानुसार जे आपण बघितलेलं आहे या व्हिडिओमध्ये स्टडीचं जे आहे की एकाग्रता कशी टिकली पाहिजे आणि कंटाळा आला तर आपल्याला काय करायचं आहे, यानुसार तुम्हाला हे जे रूल्स आणि टिप्स सांगितलेले हे तुम्हाला फॉलो करायचे. याच्यामुळे काय होईल की तुमचं अभ्यासामध्ये लक्ष केंद्रित होईल आणि तुमचा अभ्यास पण होईल. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा आणि कमेंट्समध्ये लिहा I will never give up. Subscribe करा आणि पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद व्हिडिओज पूर्ण बघितल्याबद्दल. भेटूया पुढच्या व्हिडिओजमध्ये.